नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण पदयात्रा नवी मुंबईत दाखल झाली आहे. सध्या मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईत वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती इमारतीत मुक्कामी आहेत. या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले आहे. तर मुंबईत दाखल होण्यापूर्वी आझाद मैदानावरून पोलीस प्रशासन आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात वाद पेटला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी एक खळबळजनक आरोप केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी लोणावळ्यात असताना पोलिसांनी काहीतरी कागदावर सह्या घेतल्या. कोर्टाचा आदेश असल्याचे सांगितले. मी झोपेत होतो. आपण कोर्टाचा सन्मान करतो, यामुळे मी त्या इंग्रजी कागदावर लगेच सही केली. परंतु तो कागद आझाद मैदानासंदर्भात होता. आझाद मैदानाची परवानगी नाकारल्याचा तो कागद होता. माझी फसवणूक करून ही सही घेतली आहे. परंतु जर त्याचा दुरुपयोग केला तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. दरम्यान आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी नाकारत खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानावर आंदोलन करावे हा मुंबई पोलिसांचा प्रस्ताव मनोज जरांगे पाटील यांनी धुडकावला आहे. तसेच आझाद मैदानावर आंदोलन करण्याच्या निर्णयावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे राज्य सरकारची देखील धांदल उडाली असून सरकारकडून आंदोलन रोखण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.